आहे, म्हणून त्यांनी गिरनार पर्वत एका उंगळीवर उचलून धरला. हरीच्या गळ्याची वनमाळा पद लंबिनी मकरंदा गळा. त्यांच्या गळ्यातील माळ्यांचं वर्णन चाललं आहे. सदा सर्वदा पडली गळा देश उपजला कमलेशी. म्हणे मी चरणीच राहिले इने पादरीस आवरिले. आणि लक्ष्मी माता म्हणते, मी तर परमेश्वराच्या हृदयामध्ये असते हो, पण माझं काम आहे पाय दाबत राहायचं, म्हणून सेवा करायची, पण मी पायाचे पायापाशीच राहिले आणि हृदयामध्ये दुसरी जीवन बसली. हे न चुकेची कदा काळे भक्ती बळे बळावली. म्हणजे मुरली आणि राधा हो ह्याने तर थैमान मांडले.